आपण मृत्यूला शत्रू समजतो, पण कधी विचार केला आहे का, मृत्यूची भीतीच कधी कधी आपल्याला खरं जीवन जगायला शिकवते. आज आपण अशा कथेबद्दल बोलणार आहोत, जी कथा संत कबीरांच्या आयुष्यातील सर्वात मोठं आध्यात्मिक रहस्य उघड करतं. तर मित्रांनो, लोक मृत्यूला का घाबरतात? आपल्यातील अनेक जणांना नुसता मृत्यूचा विचार जरी आला तरी ते घाबरत असतात. त्यांचं हृदय धडधडू लागतं, त्यांची चिंता वाढते. कारण मन म्हणत असतं, मला अजून जगायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे. बरोबर आहे ना? मग ही मृत्यूची भीती संकट नाही, तो आत्मजागरूकतेचा पहिला टप्पा आहे. तर तो कसा आणि संत कबीर मणिकर्णिका घाटावरील ध्यानाला का बसत असत, याचे उत्तर जाणून घ्यायचे आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संत कबीर हे दररोज बनारसच्या मणिकर्णिका घाटावरती जाऊन बसत असत. आता बनारसचा मणिकर्णिका घाट म्हणजे तो भारताचा सर्वात प्राचीन अखंड चिता जळत असणारा स्मशान घाट होय. तेथे दररोज शेकडो अग्निसंस्कार होत असतात आणि त्या अग्निसंस्काराच्या धुरामध्ये मृत्यूचे निशब्द संदेश असतात. संत कबीरांच्या आई कबीरांना सारख्या ओरडायच्या आणि त्यांना विचारायच्या, तू ध्यान लावण्यासाठी मणिकर्णिकाच्या घाटावरती का जातोस? म्हणजे त्या स्मशानभूमिकेमध्ये का जातोस? ध्यान तर तुला घरातही लावता येते. त्यावेळी संत कबीर म्हणायचे, माझे मन मणिकर्णिकेच्या घाटावरती शांत होते. मला त्या स्मशानातच जीवनाचे खरे स्वरूप कळते. जेव्हा मी तेथील चिता जळताना पाहतो आणि समोरून जाणाऱ्या शवयात्रा पाहतो, त्या शवयात्रेमध्ये ते रडणारे लोक पाहतो, ती जळणारी लाकडे, धूर, राख आणि परत त्या शवाचे ते रडणारे नातेवाईक त्या शवाला तिथे सोडून परत निघून जातात. त्यामुळे तेथे परत झालेली भयान शांतता, त्या दृश्याने मनातील झोपलेली जागरूकता जागी होते. एक दिवस मीही इथेच येणार, माझे आयुष्य पण मर्यादितच आहे, हा विचार मग माझ्या डोळ्यासमोर येतो. त्यावेळी मी जीवनाचे मूलभूत सत्य पाहतो. त्यावेळी मला मृत्यूची जाणीव खोलपर्यंत होते. तेव्हा मी वेळ वाया घालवत नाही. मी माझा पूर्ण वेळ पूर्णपणे माझ्या ध्यानासाठी, साधनेसाठी लावतो. तर याच्यावरून आपल्या लक्षात येते की आपले आयुष्य हे मर्यादित आहे. जीवन आहे म्हणजे मृत्यू अटळ आहे. पण एखादा मनुष्य ध्यान साधना यामध्ये स्वतःला वाहून देतो आणि स्वतःला परमात्म्यामध्ये विलीन करून घेतो. तो स्वतःचे जीवन सतर्कतेने, जागरूकतेने आणि अर्थपूर्ण जगत असतो.
तो त्याच्या वयाच्या 40-50 वर्षातही 100 वर्षाचे आयुष्य अनुभवल्यासारखे जगतो. ध्यान, साधना, नामस्मरण यामध्ये आपले सर्वस्व जीवन लावून आधी आपल्यातला मीपणा मारून टाकतो, म्हणजेच अहंकार पहिला मारतो. त्यामुळे मोहमाया राहतच नाही आणि ती मोहमाया जर राहिली नाही तर मृत्यूचे भय पण राहत नाही. त्यामुळे मनुष्याला 84 लाख योनीच्या फेऱ्यातून ही सुटका मिळते आणि आपला आत्मा परमात्म्यामध्ये विलीनही होतो. म्हणजे परत कोणताही जन्म नाही. मग जन्मच नाही तर मृत्यूही नाही आणि मृत्यू नाही तर मृत्यूचे भयही नाही. पण हा जो मनुष्य या पृथ्वीतलावरील मोहमायामध्ये गुरफटून आपल्या जीवनाचा आनंद फक्त बाहेरील सुखामध्ये हुडकत असतो, त्याला आपला जन्म फक्त या पृथ्वीतलावरील सर्व वरवरील दिसणाऱ्या गोष्टींचा आनंद भोगायला झाला आहे असे वाटत असते आणि तो मनुष्य त्या सुखाच्या मागे लागतो. पण तो मोहमायामध्ये एवढा गुरफटतो की त्याच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत आणि मग त्याला त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जीवन कमी वाटू लागते आणि त्याच्या मनामध्ये मृत्यूचे भय निर्माण होते. त्याचे 100 वर्ष आयुष्यही वाया जातं. तो मनुष्य त्या मनुष्य रूपामध्ये जन्म घेऊनही त्या जीवनाचं सार्थक करू शकत नाही आणि शेवटी असेच मृत्यूच्या भीतीच्या छायेखाली जगत जगत शेवटी मरून जातो आणि तो पुन्हा या 84 लक्ष योनीच्या चक्रामध्ये अडकून राहतो आणि पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या यातना भोगत राहतो. तर मित्रांनो, मृत्यूच्या भीतीला आपण गुरु म्हणून बघा. संत कबीर म्हणतात, मृत्यू हे संकट नाही, तो आपल्या जीवनातील सर्वात मोठा गुरु आहे. तो आपल्याला वेळेची किंमत शिकवतो, प्रत्येक क्षणाचा उपयोग शिकवतो, आपल्याला मोहमाया स्वार्थ सोडायला शिकवतो, तसेच अनावश्यक चिंता सोडून द्यायला शिकवतो, जीवनातील खरं सत्य आणि सार्थक जीवन जगणं शिकवतो. म्हणून तर मित्रांनो, मृत्यूला घाबरू नका, त्याला जीवनाचं सत्य समजा, त्याला जाणून घ्या आणि तुमचं आयुष्य पूर्णत्वाने जगा. तर मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास नक्कीच आवडला असेल तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा व अशाच नवनवीन आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Adhyatm Rahasya 360 degree या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत ओम श्री दत्तात्रेय नमः.